नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. हार्वेस्टिंगच्या अगोदर आठ दहा दिवस वजन वाढवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. व्हरायटी कुठलीही असू द्या, अंतिम टप्प्यात आठ दहा दिवस अगोदर शुगर मिळवताना वजन कसं वाढवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू आहे, आपण बघत आहोत. या ठिकाणी मजूर आहेत, माल तोडलेला आहे, काटा या बाजूला सुरू आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, या ठिकाणी निसाई सुरू आहे, काटा सुरू आहे, सगळं आपण बघतोय, पॅकिंग सुरू आहे. एकंदरीत व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलाच असेल. त्यांचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव ज- दिलीप वामन संगमनेरे, राहणार खेरवाडी, मुक्काम पोस्ट मुक्काम पोस्ट खेरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आणि मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस पन्नास पन्नास अकरा.
मोबाईल नंबर. आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
मी डॉक्टर किसनला जवळजवळ तीन ते चार वर्षापासून ओळखतो, पण दोन वर्षापासून डॉक्टर किसनची थेरी घेतली मी.
पूर्ण म्हणजे पेड थेरी घेतली, फी वगैरे भरून.
हो, पूर्ण फी भरून वगैरे सगळे एप्रिल छाटणीपासूनच घेतलेली.
काय अनुभव आला तुम्हाला? आता हा जो माल आहे आपण तयार केला आहे, साईज आपला व्हरायटी आपली थॉम्सन सुधाकर सारखी साईज झाली.
एकदम शंभर टक्के सुधाकर सारखीच साईज झाली. आपला प्लॉट थॉम्सन आहे, पण एकदम दिसताना सुधाकरच व्हरायटी दिसती.
एकंदरीत दुसरा एक प्रश्न तुम्हाला शेवटचा विचारतो. सगळीकडे माल बघतोय, त्या बाजूला एक्सपोर्टचं पॅकिंग चालू आहे.
हो.
साधारणतः माझ्या अंदाजे तरी पन्नास रुपयाच्या आसपास भाव तुम्हाला मिळाला असेल,
हो, मला एकावन्न रुपये भाव मिळाला.
मिळाला. एकंदरीत आलेला खर्च म्हणजे जो काही यावर्षीचं प्रतिकूल वातावरण होतं, बऱ्याचशा वेळा पाऊस झाला, फ्लावरिंग अवस्था असेल, पोंगा स्टेजला पाऊस झाला, सेटिंगच्या दरम्यान देखील पाऊस झाला, तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला आलेल्या वेळापत्रकामधला खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ वाटते का?
शंभर टक्के वाटते ना. फक्त सुरुवातीला थोडासा वाढवा खर्च आहे, पण बाकी नंतर खर्च खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप कमी आहे. तर पण मग तुमच्या याच्यामुळे कसं झालं माहिती आहे का, प्लॉटमध्ये पिचकं बनायचं जादा, तर यावर्षी पिचक्याचं प्रमाण जवळजवळ नव्याण्णव टक्के कमी झालं.
कमी झाला म्हणजे जवळजवळ नाहीच आहे.
हो, एक नाहीच असं म्हणायचं.
वजन कसं मिळतंय?
वजन फुल मिळतं, वजन एकदम मस्त मिळतं.
काय एक प्रत्येक झाड काय ॲव्हरेज मिळतंय आता दोन तीन दिवसात
वजन झाडाला वीस किलो जाळी उतरते.
उतरते ना?
हो, जाळीला जाळीच उतरते.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हाच महत्त्वाचा विषय आहे की शेवटच्या आठ दहा दिवसापेक्षा व्हिडिओचा विषय तर तोच आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना आता दहा बारा दिवस उशीर असेल, माल हार्वेस्टिंगला येतोय, पिचकेपणा वाटतोय, तिथं तुम्ही ड्रिपमधून एकरी एक लिटर सक्षम, पाच किलो मोरतूत, पाच किलो साखर देऊन घ्या. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दोनशे लिटर पाण्यामधून शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम अशी फवारणी करा.
चार दिवसानंतर जे सक्षम मोरचूद साखर दिली त्यानंतर चार आणि पाच दिवस जाऊ द्या, परत एक शेवटचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, एकरी एक लिटर, एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो झिरो झिरो एक्कावन्न हे ॲप्लिकेशन देऊन घ्या. अंतिम टप्प्यामध्ये तुमचा दोन चार दिवसात प्लॉट द्यायचा आहे, त्यावेळेस पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम. म्हणजे मण्यामध्ये जो पिचकेपणा त्यांनी सांगितलं नव्याण्णव टक्के त्यांची जी समस्या होती ती दूर झाली. परत एक प्रश्न तुम्हाला विचारेल शेवटचा, की तुमची जी समस्या होती, तुम्ही जे एप्रिल छाटणीला प्लॉट रजिस्टर केला आणि त्यावेळेस सांगितलं की माल यायला अडचण नाही, त्याचप्रमाणे माल साईज व्हायला अडचण नाही, परंतु अडचण आम्हाला अशी की माल तयार होताना मण्यामध्ये पाणी राहतं, निक्रोसिस पिचकेपणा येतो, ही समस्या Doctor Kisanनी दूर करून दाखवली का?
हो, दूर करून दाखवली ना, शंभर टक्के दूर केली माझी.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही? खरोखर जर वेळापत्रक व्यवस्थित तुम्ही सांगितलं, आणि मी तर सांगेल की बाळ जन्माला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत खर्च जास्तच करावा लागतो, आणि जन्माला आलेलं बाळ जर स्ट्रॉंग आणलं त्यासाठी तुम्ही सांगितलं की सुरुवातीचा खर्च जास्त आहे, नंतर खर्च कमी आहे,
हो, सुरुवातीला जर तुम्ही बाळसं जर आणलं तर शेवटपर्यंत ते बाळसं राहणारच.
तो अनुभव तर आपण प्रत्यक्ष बघतो.
तो अनुभव आता प्रत्यक्ष आपल्याला दिसला बी.
नक्की शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. त्यासाठी खरड छाटणीमध्ये गर्भधारणा ज्याला आपण म्हणतो, घडामध्ये सूक्ष्मघड, काडीमध्ये सूक्ष्मघड निर्मिती आणि त्या घडाचं पालन पोषण जर चांगलं केलं आणि गोडीबार छाटणीमध्ये सुरुवातीचे वीस पंचवीस दिवस जर चांगलं संगोपन त्याचं केलं, म्हणजे त्यांनी सांगितलं जी गावठी भाषा आहे की बाळसं चांगलं आणलं तर शेवटी कुठलीही अडचण तुम्हाला राहत नाही, वजन नाही, साईज नाही, या गोष्टींची तक्रारच आपल्या हातात राहत नाही आणि त्यासाठी उत्पादन खर्च कमी येतो. म्हणून शेतकरी बांधवांनो, प्रामुख्याने खरड छाटणीमध्ये कुठलीही व्हरायटी असू द्या, सूक्ष्मघड निर्मिती, त्या घडाचं पालन पोषण, काडीचं संगोपन, मदर कँक ज्याला आपण म्हणतो त्या काडीचं संगोपन, त्या काडीमध्ये होणारा सूक्ष्मघड जो तयार होतो पंचेचाळीस पासष्ट दिवसाला, त्याचं संगोपन ऐंशी शंभर एकशे वीस दिवसाला, ते जर चांगलं केलं तर गोडीबार छाटणीमध्ये आपल्याला कमी खर्च येऊन चांगलं उत्पादन आपल्या हाती आल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा होता. निष्कर्ष शेवटच्या वाक्यात सांगितला. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.